छत्रपती शिवाजी महाराज की मान्यवरांच्या हातून छत्रपती महाराजांना हार घालून झालेला आहे. आता
ओ जाधव या ना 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 या जो 4-5 दिवस येत आहेत.
जाधव, दीपक दुबले, दीपक दुबले जाधव या,
दीपक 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 ये. गाण्याला कुठे गेला रे? काका या, काका हो काका या. हळद पिंजर लावा तर, हळद पिंजर लावा या. या उठा उठा.
तसेच वाडीचे ज्येष्ठ नागरिक, गावचे ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते छत्रपतींची पूजा.
हळद पिंजर तर लावा.
गावचे प्रतिष्ठित नागरिक श्री जाधव सर,
बोल.
तसेच वाडीचे प्रतिष्ठित नागरिक श्री लवरे सर, अष्टपैलू असे खेळाडू आणि नावारूपास आलेले दीपक दुबले यांच्या हस्ते पूजा. सामन्याचं उद्घाटन होईल.
हे अगरबत्ती आहे सचिन,
अगरबत्ती रे.
तो तेवढी बंद करील. ये उभा राहा. सर पेटवा पेटवा सर, हे अगरबत्ती पेटवा.
सरांच्या हस्ते उद्घाटन झालंय आणि सुपर फोन उद्घाटन करतात.
सगळ्यांना पूजा
खेळ तू पण
दोन्ही संघाचे खेळाडू पण इथे उपस्थित आहेत आणि
बाकीला फक्त गेलो, बाकी सर्व खेळा तुम्ही.
पूजा करून घे पूजा 5 जणांनी करा. मगाची संडी तू पण कर.
थोड्याच वेळात आपल्यासमोर सामना चालू होईल. उद्घाटन सामना.
कुठे गेला?
म्हणजे कुठे गेला दीपक? ये 5 जण मगाची कर. ये अबे ये 5, अरे 5 जण कंप्लीट होते, 7 जण होते. काय झालं काय?
प्रमुख पाहुणे
आम्ही काय असं काही करत नाही. तो आता आलाय बाहेरनं.
मायाला बोलवली होती, पण माझ्या टीम मध्ये सामील झाला म्हणून त्याला लांब ठेवली होती.
आता केलं तुम्ही जाधव केलं.
सराव पण करत नाही तुम्ही तिथं, सगळ्याच बंद करून टाक. कौशिकाने बंद केलं.
कोण करतोय आपल्यातला? पूजा करतोय का आपल्यातलं कोण?
खेळतच नाही ना.
का फोडा पेढे ठेवत तिथे.
आणि आता ट्रिपल
अरे वडापाव खाय सुरुवात
मैदानाचं उद्घाटन केलेलं आहे, कुलकर्णी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. मी मान्यवरांना विनंती करेन की आपण समालोचन.
दादून सुरुवात केला नाही वडापाव खायची. त्यांचं ते नाही होत तसं वडापाव.
हो हो थांबा, उभा राहा.
दोन्ही संघाचे संघनायक,
अरे वले घेऊन झाले वले करणार आहे.
थांबा जरा, ए स्टंप लावून घ्या आणि सगळ्या प्लेअरनी उभे राहा साईडला.
दोन्ही संघाचे खेळाडू
अरे अरे राहू दे राहू दे. विवेक आज ना पंच इथं थांबा बाजू नुसतं. हा मोरे साहेब नमस्कार. पेढे वाटलं सगळ्यांना पाटलं.
खेळाडूंची ओळख होते आणि आता थोड्याच वेळात सामन्याला सुरुवात होणार आहे. मान्यवरांच्या हस्ते कॅप्टन चंद्रकांत जाधव आणि श्री शिगवण
कोण बोलणार आहे? हा तू बोल, तू बोल मागणार.
अरे सांग.
अरे फिल्डिंग नाही, टॉस उडून दे, छापाची काटा पाहिजे.
कुणी गाडा आपण जिंकलो, बॅटिंग आमची.
आणि नाणेफेक.
उगवतवाडी गिम्हवणे तर्फे आयोजित अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेत आता 2025 सन 2025 आज आपण ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याकरता तुम्ही जे मला आज इथे बोलवलं आणि माझ्या हस्ते जो उद्घाटनाचा कार्यक्रम केला त्याबद्दल आपल्या सर्व युवा मंचाचे मी आभार मानतो.
जो आपण एक चांगला तरुण मुलांना उत्साहित करण्याकरता उपक्रम जो सुरू केलेला आहे, ही छोटी छोटी मुलं बघून जे हल्ली आपण TV आणि आपल्या मोबाईलशिवाय आपण जे काय त्या व्यतिरिक्त खेळ किती महत्त्वाचा आहे हे तुम्ही अजून ते चांगलं मुलांच्या मनात रुजवताय, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे धन्यवाद. असं तुमच्याकडून हे सतत असं कार्यक्रम होत राहो यासाठी माझ्या शुभेच्छा. तुम्ही जे आज क्रिकेटच्या, खरं माझा आवडता गेम पण क्रिकेटच आहे, त्यामुळे तुम्ही मला बोलावल्यामुळे मी लगेच हो म्हटलं. सचिनने मला बोलल्या बोलल्या. मी जवळजवळ 38 वर्ष आता विद्यापीठातून सेवानिवृत्त झालेलो आहे सेवा करून. मी माझ्या कार्यकाळात पण मी क्रिकेट तिकडे विद्यापीठामध्ये खेळत होतो. तर मला आज तुमच्याबरोबर इथे येऊन मला खूप आनंद झाला. क्रिकेट खेळताना तुम्ही जे काय आपण स्पर्धा म्हणतो किंवा हे आहे ते जिंकणं किंवा हरणं हा त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग नाही आहे. सगळ्यांनी सहभाग लहानापासून मोठ्यापर्यंत घ्यावा, जेणेकरून आपली तब्येत पण नीट राहतेच, म्हणजे फिट पण आपण राहतो, शिवाय मानसिक संतुलन जे असतं ते चांगलं राहतं. म्हणजे तुम्हाला एखाद्या वेळेस जो माणसाला कंटाळा वगैरे येतो तसा तो न येता उत्साह राहतो माणसाच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे खेळ हा महत्त्वाचा भाग आहे माणसाच्या आयुष्यामध्ये आणि ते तुम्ही सतत करत राहा. हार जीत महत्त्वाची नाही आहे, खिलाडू वृत्तीने तुम्ही खेळणं खरं गरजेचं आहे. कारण आता जर एका संघातलं तुम्ही का खेळत असला तर दुसऱ्या संघातला जो आहे तुमच्या विरुद्ध खेळणारे ते तुमचे फक्त खेळण्यापुरते प्रतिस्पर्धी असतात, कायमचे नसतात. अशा भावनेतून खेळलात तर तुम्हाला खेळण्याची जी मजा आहे ती घेता येईल. किती रन केले, किती विकेट घेतल्या आणि किती आपण काय केलं त्याच्यापेक्षा सांघिक भावनेनं खेळणं हा त्याच्यामागचा हेतू आपण साध्य केला पाहिजे, तरच आपण एकत्र राहू आणि तुम्ही असेच एकत्र राहाल अशी उगवतवाडी तुमची निश्चित आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना खेळाच्या दृष्टीनं आणि त्या निमित्तानं तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि तुमचा हा जो काय स्पर्धा आहे ती व्यवस्थित पार पडो अशासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
हॅलो, आताच सरांनी आपले मनोगत व्यक्त केले त्याबद्दल मी नवतरुण युवा मंडळातर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि कार्य पुढील संघांना मैदानात उतरण्याची परवानगी देतो. आणि तसेच साहेबांचा एक लहानसा सत्कार आपण करत आहोत, ते राकेश बोर्ड.
हे नवतरुण मंडळाकडून एक लहानशी छोटीशी.
तो नाही त्याच्यात. 1 2 3 4 5 6 7 8 9 बरोबर आहे. हो. इथे तर आउटच आहे तो. ए काका, काका बोलायला नाही इथं. पंचरा, ए पंचरा, पंचरा, मी बोलतो माईकवर.
Hello hello
किती रे?
हॅलो, पंचाने स्कोअर सांगायचा आहे. स्ट्राईकला ते समीर, गोलंदाजी करते विजय शिगवण. संघाकडून पहिली आणि वैयक्तिक पहिली ओव्हर. सुंदर मारला फटका, पाहूया किती धाव भेटतात ते. सहजरित्या 3 धावा घेतलेल्या आहेत. 3 चेंडू, चांगलीशी गोलंदाजी विजय यांच्याकडून. उचलून मारला फटका, पाहूया प्रशांत काय करतोय. प्रशांतनी कॅच मिस झालेला आहे, पाहूया. 3 धावावर समाधान म्हणावं लागतं ते कुणाला. सुंदर अशी फटकेबाजी करतोय तो कुणाल. काही खराब असेल क्षेत्ररक्षण म्हणता येईल बालाचं.
आज पेढे आणले.
9 चेंडू दिलेले आहे विजय शिगवणनी. बघूया प्रभाव शिगवण जेल मात्र सुटलेले आहे. चांगला प्रयत्न होता पण ते प्रयत्न 9 चेंडू आहे. ओके, 9 चेंडू. विजय शिगवणची काही खराब अशी गोलंदाजी म्हणताना येईल, चांगलं क्षेत्ररक्षण म्हणताना येईल रुद्रकडून. बघूया प्रशांत परत एकदा जेल सोडलेली आहे. सुंदर मारला फटका, पाहूया किती धाव भेटत ते. 3 धावावर समाधान म्हणावं लागते ते प्रभू शिगवण यांना. खराब अशी स्टंप आउट झालेले आहेत जाऊ.
सुंदर मारला फटका बघूया आणि बाद झाले बाळा. रणजितला इथे 50 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे, एक लक्षात ठेवायचं आहे. 100 रुपये दिले आहेत पण 50 रुपये परत द्यायचे आहेत. सुंदर मारला फटका गॅपच्या दिशेने पाहूया किती धावा भेटतात ते. 3 धावा. एक ओव्हरच्या सावच्या धावसंख्या झाले. काहीशी समजलं नाही आहे. बॉलर अंकित. सुंदर मारला फटका 9च्या पाहूया. 2 धावा समाधान, टोटल 3 धावा. एक धाव समाधान मला लागते ते डिक्लरच्या स्वरूपात. नाही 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 3 धावा समाधान मला लागते ते प्रभाकर शिगवण यांना. सुंदर फटका आणि विकेट गेले आहे.
नंतर नंतर काही नंतर.
सुंदर मारला फटका जमिनीला बॉक्स. 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाले 13. सुंदर फटका वगैरे माझ्या कॅच सोडायची आहे. आउट झाले आहेत प्रभाकर शिगवण. त्यांच्या जागा ते विजय शिगवण, स्ट्राईकला ते विजय, नॉन स्ट्राईकला ते सपकाळ, गोलंदाजी करत ते समीर. विजयनी जर बाउंड्री मारले आहे तर निवास सपकाळकडून 50 रुपयाचे पारितोषिक राहणार आहे, हे लक्षात ठेवायचे आहे. विजय शिगवण सुंदर असा हा विकेट गेलेला आहे. त्यांची जागा घेण्याचे तिसरी स्ट्राईकला तिसरी, दोन स्ट्राईकला ते विजय. नो चेंडू आहे.
ए राज, यश, लक्ष ठेव नव्वद.
श्रीला का बॅट झेपत नाही आणि बॉल का दिसत नाहीये. श्रीने जर चौकार मारला तर वैभव बामणेकडनं 500 रुपयाचं बक्षीस आहे. विजयला 500 100 रुपयाचे पारितोषिक आहे, सॉरी 50 रुपयाचे बाउंड्री मारले तर लक्षात ठेवायचे, विजय शिगवणाला 50 रुपयाचे पारितोषिक देणार आहे. बाउंड्री मारलं तरच. काही विजय शिगवणला चेंडू समजत नाहीये. पाहूया, 3 धावायचं आहे.
नाही असं कसं घेऊ?
अशी बाउंड्री नाही येणार, नाहीतर 50 रुपये मंडळात जमा होतील. चांगले क्षेत्ररक्षण आजच बघायला भेटते हो.
आता त्यांच्या काय बांधाच्या पुढे बॉल बघून जायला
आणि आलो बाहेर उन्हात नाही इकडे.
बॉलच येत नाही तिकडे.
सुंदर मारला फटका बघूया, जेल पकडलं तर एक रनाव समाधान मारला लागते ते.
काहीच नाही, कोरा आहे ना तो.
सुंदर मारला फटका, 2 धावायचे आहे, 2 बॉल शेवटचे शिल्लक आहे.
हे ओव्हर झाली, दुसरी ओव्हर घ्या.
संपले संपले वर टाकून एक टाकून किती वर झाल्या?
ए नाही, एक ओव्हर आहे अजून, 4 ओव्हर झाल्या.
हा अजून एक चेंडू आहे शिल्लक. सॉरी ओव्हर झालेली आहे ना, अजून एक ओव्हर शिल्लक आहे. स्ट्राईकला तर रुद्र स्ट्राईकला आहे.
नाही नाही, खेळ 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 मग
हे बॉलाचं नाव काय?
मला नाही
2 वाईट.
धाव धाव. आता रुद्र मारतो तरी.
एकच काढ, एकच काढ.
बस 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 बस.
ते थांब, बॉल ठेव तुझ्या हातात, 3 मार.
बस बस एक बस कर.
हे धावसंख्या झाले 60. 2 रन पाहिजेत रे जिंकायला.
किती बॉल शिल्लक आहेत?
एका चेंडूमध्ये 4 धावांची गरज आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. रुद्र, एका बॉलमध्ये 4 धावांची अपेक्षा आहे तुझ्याकडून, बघूया काय करतोय तू. स्वराज बॅटर हा विजयी झाला. विजय संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.